रामकृष्ण हरी, जय जिजाऊ, जय शिवराय, सर्वांना नमस्कार. तर गणेश चौधरी मृदंगराज या यूट्यूब चॅनेलवर आपल्या सगळ्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर बघा, आज <clears throat> खूप महत्त्वाचा टॉपिक या व्हिडिओमध्ये मी आपल्याला सांगणार आहे. तर यामध्ये बघा, अगदी उत्कृष्ट पद्धतीची चौपट वाजणारी लग्गी सांगणार आहे आणि त्याचे प्रकारसुद्धा आहेत. तर हाताला या लग्गीने जबरदस्त पद्धतीने वळणसुद्धा मिळते आणि स्पीडसुद्धा येते. तर कोणत्या पद्धतीने ती नंतर तुम्हाला सांगतो. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, स्किप न करता शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर चला, वेळ न लावता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला बघा, <clears throat> आता तुम्हाला लग्गी वाजून दाखवतो म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर या पद्धतीच्या लग्गी आहेत आणि याचे काही आणखीनही प्रकार आहेत. तर <clears throat> सुरुवातीची लग्गी आता समजून सांगतो. बघा, चार मात्रेची लग्गी आहे. धिट्ट धिन्ना तिट्ट धिन्ना, धिट्ट धिन्ना तिट्ट धिन्ना, चार मात्रेची लग्गी. तर वाजवत असताना बघा आता धिट, तर जिने बोटाकडून उलटा सुरुवात करायचा. धिट धी धी, परत धीना, लवेवर धीना किंवा मोकळा वाजला तर चालते धीना, या पद्धतीने धिट धिन्ना, परत तिट, परत उलटा तिट, परत धिन्ना, या पद्धतीने एकदम सोपी आहे. धीट धिन्ना तिट धिन्ना, धिट धिन्ना तिट धिन्ना तिट धिन्ना तिट, या पद्धतीने वाजले जाते. परत बघा, धीट धिन्ना तिट धिन्ना, या पद्धतीने वाजले जाते. आणि <clears throat> विशेष म्हणजे चौपट उठावान टाकून आपण याला चांगल्या पद्धतीने वाजू शकतो. भजनामध्ये, कीर्तनामध्ये, विठ्ठल विठ्ठल भजनामध्ये एकदम उपयुक्त अशी लग्गी आहे. तर आता त्याच्यानंतरची त्याचा दुसरा प्रकार बघा, धिट्ट धित्ता तिट्ट धित्ता, धिट्ट धित्ता तिट्ट धित्ता, परत उलटा धिट धिट, परत धित्ता. आता याच्यामध्ये दोन बदल आहे. अगोदरच्या याच्यामध्ये धिन मोकळा होता आणि याच्यामध्ये दाबून आहे आणि नाच्या ऐवजी ता थापेवर आहे. धीट धित्ता या पद्धतीने धीट धित्ता, परत धिट धित्ता या पद्धतीने धिट धित्ता धिट धित्ता. फक्त याच्यामध्ये वाजवत असताना काय करायचं, धिट धित्ता हा दोन्ही साईडनं वाजवायचा, म्हणजे त्या लग्गीमध्ये थोडा गोडवा येईल. धिट धित्ता या पद्धतीने, परत तिट धित्ता या पद्धतीने, तिट धित्ता तिट धित्ता या पद्धतीने वाजवायचा. <clears throat> याचा आणखीनही प्रकार आहे, तर त्याच्यानंतरचा दुसरा सांगतो, नंतर त्याचा प्रकार सांगतो. त्याच्यानंतर धिट्ट धिट्ट तिट्ट धिट्ट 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 तिट्ट धिट्ट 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 तिट्ट धिट्ट या पद्धतीने चार मात्रेमध्ये धिट्ट धिट्ट तिट्ट धिट्ट. एकदम सोपा आणि उत्कृष्ट पद्धतीने हाताच्या तयारी करता उपयुक्त आहे. बघा, धिट धिट परत धिट धिट्ट धिट्ट परत तिट, उलटा तिट परत धिट या पद्धतीने धिट धिट तिट धिट धिट धिट. फक्त हात मध्ये वाजवायचा म्हणजे त्याला गोडवा तयार होईल. धिट धिट तिट धिट या पद्धतीने. आणि गुपकीवर सुद्धा आपण वाजवू शकतो, या पद्धतीने वाजवायचे. तर त्यानंतर दुसरा एक त्याचा आणखीन प्रकार धिट धित्ता तिट्ट धित्ता याचा प्रकार. तर धिट्ट धित्ता धिट्ट धित्ता धिट्ट धित्ता तिट्ट धित्ता या पद्धतीने याचा प्रकार वाजवायचा. धिट्ट धित्ता तिट्ट हे सुरुवातीचा बोल आपला, त्याच्यानंतर त्याचा प्रकार धिट्ट धित्ता धिट्ट या पद्धतीने आपण याचे भरपूर असे प्रकार <clears throat> वाजवू शकतो. तर ज्यावेळेस तुम्ही प्रॅक्टिस केली चांगल्या पद्धतीने तर तुमच्याच हातामध्ये एकदम उत्कृष्ट पद्धतीचे प्रकार तयार होतील. तर याला आता उठावून घेऊन कोणत्या पद्धतीने वाजवायचं बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
या पद्धतीने आपण याच्यामध्ये उठावून घेऊन सुद्धा वाजू शकतो. तर <clears throat> एकदम उत्कृष्ट पद्धतीच्या लग्ग्या आहेत, चौपट वाजणाऱ्या लग्ग्या आहेत. तर याची चांगली चांगली प्रॅक्टिस करा, तुम्हीही चांगली प्रॅक्टिस करा, मीही चांगली प्रॅक्टिस करेन. पण त्यानंतर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आपण ज्या भागामधून व्हिडिओ बघतो त्या भागाचे सुद्धा नाव कमेंट बॉक्समध्ये लिहा. रामकृष्ण हरी.